राधा,
माझा बाटवाचा पांढरा पांढरा.
तुझ्या बाटवा पांढरा आहे.
होय ना.
राधा हा तुझ्या बाटवाचा साडा भाऊ आहे.
होय का?
मग तर राधा, मी काय म्हणते, हा डॉक्टरला आणला मी आणि याचे इंजेक्शन घेऊन पाय, तू लवकर टणान बनशील.
काय? काय वा? हा. नाही, मला भीती वाटते.
कशाची भीती वाटते?
डॉक्टरची.
राधा, तेवढ्या दुरून ह्या डॉक्टरला त्याच्या अपमान जरी करशील तर दुबारा तो डॉक्टर आहे का राधा घरी?
हा. होय का?
मग राधा, तुला काहीतरी इंजेक्शन घ्यावं लागेल राधा.
इंजेक्शन घ्यायच लागल. हा. नाही ना.
अगं घेऊन तर पाय.
नाही. होय का? तुमची इच्छा आहे?
हा राधा, अगं हळूच देते तो, जोरानं नाही लागत.
मग हळून त्याच्या. हा. हा.
अगं चान्सी डॉक्टर बहुत सुंदर आहे राधा.
होय का?
मग घेऊन पाय काय म्हणतेस तर.
हळून द्या. होय ना.
राधा, राधा ऐकली का?
हा.
चांगला वाटलं? तब्येत दुरुस्त झाली तुझी?
नाही तर का?
नाही झाली?
होय ना.
खरंच ना?
होय, झाली.
माझ्या मनानं ऐकून घे राधा काय म्हणतो.
हा, काय?
अगरे समाचारे गाणी लाल काळ्या धाग्यानी, रेशमाच्या रे गाणी लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकाची लाहो माझ्या गोडेला, हात नका लाहो माझ्या साडेला, हात नका लाहो माझ्या साडेला.
आहा. हा.
रेशमाच्या रे गाणी लाल काळ्या धाग्याने, रेशमाच्या रे गाणे लाल काळ्या धाग्याने, कर्नाटकाची लाहो माझ्या गोडेला, हात नका लाहो माझ्या साडेला, हात नका लाहो माझ्या साडेला. ए राधा, काय म्हणतो, ऐकली का मी?
काय वा? नाही ना. होय ना.
ऐकून घे राधा.
हा, काय?
पती पत्नीच्या एक विचार जरी राहिला राधा तर सर्व जिंदगानी सुखी राहील, आहे ना?
होय, बरोबर आहे. होय ना.
म्हणून मी काय म्हणतो राधा, ऐकते का नाही?
हा.
आणि माझ्या शब्दा शब्दावर ध्यान ठेव राधा. अहो राधा, ऐकते ना काय म्हणतो का? ध्यान आहे का तुझ्या?
हा, काय? होय ना.
अग विचार करो ना अन माटा हे भरो ना, विचार करो ना माट हे भरो ना, राहून नको घरी असी आटाना, संसार कर ग थाटाना.
हा. हा.
राहू नको घरी असी आटाना, संसार कर ग थाटाना.